सर्व गझल रसिकांना आसावरीचा सस्नेह नमस्कार. गझल मना मनातली या फेसबुक पेजवरून जीवन तामाणे उर्फ मी कवी कुमार हे गेले कित्येक दिवस अनेक गझलकारांच्या उत्तमोत्तम गझला रसिकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत. त्यांच्या या कार्याला रसिकजनही भरभरून प्रतिसाद देत आहेत. त्यांनी आता सध्या गझल सादरीकरणाचा नवीन उपक्रम सुरू केला आहे. त्यालाही रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी आज मला इथे गझल सादरीकरणाची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आणि संपूर्ण गझल मना मनातली टीमचे आभार मानते आणि माझी गझल सादर करते. त्यापूर्वी मतला दोन शेर. मतला बघा. जन्मभर होती सुखाची वानवा घरट्यात माझ्या, जन्मभर होती सुखाची वानवा घरट्यात माझ्या, हार नाही मानली पण मी उभ्या जन्मात माझ्या, हार नाही मानली पण मी उभ्या जन्मात माझ्या. पाहिली नाही कधीही पंढरी अन चंद्रभागा, पाहिली नाही कधीही पंढरी अन चंद्रभागा, पाहिली मी विठ्ठलाला नेहमी कर्मात माझ्या, पाहिले मी विठ्ठलाला नेहमी कर्मात माझ्या. कोणती कामास आली आज पुण्याई कळेना, कोणती कामास आली आज पुण्याई कळेना, अमृतासम बीज फुलले छानसे गर्भात माझ्या, अमृतासम बीज फुलले छानसे गर्भात माझ्या. गझल बघा. मतला आहे. पुरोगामी विचारांची जिथे पडझड असू शकते, पुरोगामी विचारांची जिथे पडझड असू शकते, स्त्रियांचे मुक्त जगणेही तिथे अवघड असू शकते, स्त्रियांचे मुक्त जगणेही तिथे अवघड असू शकते. हसत राहून दुःखाशी तिने सलगी सदा केली, हसत राहून दुःखाशी तिने सलगी सदा केली, सुखाने राहण्यासाठी तिची धडपड असू शकते, सुखाने राहण्यासाठी तिची धडपड असू शकते. तिने स्वीकारले नाही कुणाच्याही गुलामीला, तिने स्वीकारले नाही कुणाच्याही गुलामीला, स्वतःला सिद्ध करण्याची कला फक्कड असू शकते, स्वतःला सिद्ध करण्याची कला फक्कड असू शकते. हवेचा झोत आल्याने दिव्याची ज्योत फडफडली, हवेचा झोत आल्याने दिव्याची ज्योत फडफडली, अखंडित तेवण्यासाठी तिची फडफड असू शकते, अखंडित तेवण्यासाठी तिची तडफड असू शकते. मुलीचा जन्म झाल्यावर नकोशी वाटते ज्यांना, मुलीचा जन्म झाल्यावर नकोशी वाटते ज्यांना, प्रजाती मानवाची ती किती भेकड असू शकते, प्रजाती मानवाची ती किती भेकड असू शकते. पुरोगामी विचारांची जिथे पडझड असू शकते, स्त्रियांचे मुक्त जगणेही तिथे अवघड असू शकते, स्त्रियांचे मुक्त जगणेही तिथे अवघड असू शकते. धन्यवाद.